Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची तुमची सर्वांची एक्झाम जी आहे ती आता कंप्लीट झालेली आहे आणि सर्वांना आन्सर की, फर्स्ट आन्सर की पण रिलीज झालेली आहे आणि सर्वांना उत्सुकता आहे ती म्हणजे आता कट ऑफ किती लागणार आहे याची. तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अंदाजित एएनएम या पोस्टसाठी अंदाजित कट ऑफ किती लागू शकतो. ते पाहण्याआधी पहा, डीएमईआर मध्ये ज्या काही वेकन्सी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये लॅब असिस्टंट आहे, लॅब टेक्निशियन आहे आणि फार्मासिस्ट आहे. तर त्या रिगार्डिंग न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच लेक्चर जे आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये प्रोव्हाइड केले जातात आणि जे काही लेक्चर्स आहेत ते तुम्ही डाउनलोड देखील करू शकणार आहात. या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, आणि आता ज्याची तुम्हाला उत्सुकता आहे, मोस्ट इम्पॉर्टंट जी गोष्ट आहे की कट ऑफ किती लागणार आहे. तुम्ही सर्वजण विचारत आहात की आता प्रथम जे काही तुमची आन्सर की आहे ती देखील रिलीज झालेली आहे. तेवीस ते पंचवीस तारखेपर्यंत जी काही आहे तुमची फर्स्ट आन्सर की रिलीज झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जर तुमचे काही डाऊट असतील, ऑब्जेक्शन फॉर्म तुम्ही फिलअप करू शकणार होता पंचवीस तारखेनंतर. त्याच्यानंतर तुमची सेकंड आन्सर की जी आहे ती पण रिलीज होणार आहे. तर आता आपण बघणार आहोत की नवी मुंबई महानगरपालिकेची परीक्षा जी झालेली आहे त्याच्यामध्ये एएनएम या पोस्टसाठी तुम्हाला माहिती आहे की तेवीस जुलै या तारखेला प्रथम उत्तर तालिका जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. सोळा ते एकोणीस जुलैच्या दरम्यान तुमची जी एक्झाम आहे ती कंडक्ट झालेली होती. आता फर्स्ट आन्सर की पण रिलीज झालेली आहे. ज्यांना काही ऑब्जेक्शन असतील त्या आन्सर की मध्ये त्यांना ऑब्जेक्शन रेज करण्यासाठी फॉर्म जे आहेत ते फिलअप करायचे आहेत पंचवीस तारखेपर्यंत. त्यानंतर सेकंड आन्सर की पण तुमची नंतर रिलीज होईल एकवीस दिवसांच्या कालावधीनंतर आणि तुमचा जो फायनल रिझल्ट आहे, सर्वांना उत्सुकता आहे की फायनल रिझल्ट कधीपर्यंत लागू शकतो. तर नवी मुंबई महानगरपालिकेने त्यांच्या जे काही प्रसिद्धी पत्रक आहे त्याच्यामध्ये डिक्लेअर केलेलं आहे की तुमचा जो रिझल्ट आहे अंदाजे अठ्ठावीस August to nine to ten tenth of September, म्हणजे नऊ ते दहा सप्टेंबरच्या दरम्यान, अठ्ठावीस ऑगस्टच्या पुढे आणि दहा सप्टेंबरच्या दरम्यान जो आहे तो तुमचा रिझल्ट लागू शकणार आहे. ठीक आहे, तर याच्यानंतर आता आपण बघणार आहोत की अंदाजित कट ऑफ किती लागणार आहे. तर एएनएम साठी तुम्हाला माहिती आहे की अडोतीस जागा ज्या आहेत त्या आलेल्या होत्या आणि त्यामध्ये पण डिफरंट कॅटेगरी वाईज रिझर्वेशन होतं. ओपन असेल, एसईबीसी असेल, ओबीसी असेल, एनटी एससी या सगळ्यांसाठी, या बऱ्याच लोकांसाठी जागा होत्या आणि त्याच्या अकॉर्डिंगली आपण बघणार आहोत की अंदाजित तुमचा कट ऑफ जो आहे तो कितीपर्यंत जाऊ शकतो, हा अंदाजित आहे. ठीक आहे, कारण आमच्यापर्यंत जे काही स्टुडंट्सनी इन्फॉर्मेशन पोहोचवली की पेपर जो होता समहाऊ इझी कॅटेगरीमध्ये इझी टू मिडिओकर लेवलचा होता, मग त्याच्या अकॉर्डिंगली हा अंदाजित कट ऑफ आहे. ठीक आहे, तर बघूयात आपण कास्ट आपण याच्यामध्ये बघणार आहोत कास्ट, त्याच्यानंतर त्या कास्टसाठी असणाऱ्या वेकन्सीज किती होत्या आणि तुम्हाला कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतोय, अंदाजित कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतोय. म्हणजे जर तुमचा स्कोर, तुम्ही आता फर्स्ट आन्सर की वरती तुमचा स्कोर जर चेक केला असेल तर या रेंजमध्ये जर तुमचा स्कोर येत असेल तुमच्या कास्टच्या अकॉर्डिंगली तर तुम्ही सेफ रेंजमध्ये आहात हे तुम्हाला लक्षात येईल. आणि नसेल तरी कुणी निराश होण्याची गरज नाहीये. नेक्स्ट अपॉर्च्युनिटीज तुमच्यासाठी बऱ्याच आलेल्या आहेत. डीएमईआर ची पण वेकन्सी आलेली आहे, तसेच आर आर बी मध्ये पण नर्सिंग सुप्रिटेंडंटची वेकन्सी आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पण वेकन्सी आलेल्या आहेत. बऱ्याचशा महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या काही कालावधीमध्ये न्यू रिक्रुटमेंट जे आहे ती सुरू होणार आहे, त्याच्यामुळे निराश कुणी व्हायचं काही कारण नाहीये. आणि आता आपण बघणार आहोत की किती स्कोर जो आहे कट ऑफ तुमचा लागू शकतो. ठीक आहे, तर बघा पहिल्यांदा आपण पाहूयात की ओपन कॅटेगरी, तर ओपन कॅटेगरीसाठी टोटल किती वेकन्सी होत्या तर चौदा वेकन्सी होत्या आणि एएनएमच्या टोटल अडोतीस एवढ्या वेकन्सी होत्या. ठीक आहे, तर ओपन कॅटेगरीमध्ये चौदा वेकन्सी होत्या आणि त्याच्या त्या वेकन्सी आणि कॉम्पिटिशन याचं जेव्हा आपण प्रमाण कन्सिडर करतो त्याच्यानंतर असं कन्सिडर होतं की एकशे सत्तर किंवा एकशे सत्तर पेक्षा जास्त मार्क मार्क ज्या स्टुडंट्सना मिळत आहेत ते स्टुडंट्सनी स्वतःला सेफ आहेत ते असं कन्सिडर करू शकतायत. तुमचा हा सेफ स्कोर असणार आहे, म्हणजे कट ऑफ अंदाजे तुमचा एकशे सत्तर च्या आसपास लागू शकतोय ओपन कॅटेगरी स्टुडंट्स. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघूया ओबीसी या कॅटेगरीसाठी चार वेकन्सी होत्या, त्याच्यामुळे ओपन आणि ओबीसी यांच्या कट ऑफ मध्ये फारशी तफावत जी आहे तुम्हाला आढळून येत नाहीये. त्याच्यामुळे ओपन कॅटेगरीसाठी जर आपण कन्सिडर करतो की एकशे सत्तर किंवा एकशे सत्तर प्लस एक दोन मार्क पुढे मागे एवढा जर कट ऑफ लागत असेल तर ओबीसी कॅटेगरीसाठी एकशे सहासष्ट एवढा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर ओबीसीच्या चारच वेकन्सी आहेत आणि त्याच्या अकॉर्डिंगली कॉम्पिटिशन लक्षात घेता एकशे सहासष्ट plus minus one two marks तुम्ही कन्सिडर करू शकताय. एवढे जर मार्क्स तुम्हाला मिळत असतील, त्या रेंजमध्ये जर तुमचे मार्क्स असतील तर तुम्ही कन्सिडर करू शकताय की तुम्ही सेफ झोनमध्ये आहात. ठीक आहे, हा सेफ स्कोर असणार आहे. त्याच्यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये बघा चार वेकन्सी होत्या आणि एकशे चौसष्टच्या दरम्यान जर तुमचा स्कोर येत असेल तर अंदाजित कट ऑफ जो आहे ईडब्ल्यू एस कॅटेगरीचा तो एकशे चौसष्टच्या आसपास लागू शकतोय. म्हणजे one sixty four four marks जर तुम्हाला असतील तर तुम्ही कन्सिडर करू शकता की तुमचा कट ऑफ जो आहे तो क्लिअर होणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे एसईबीसी कॅटेगरी. तर ईडब्ल्यू एस नंतर एक तीन चार मार्क्सनी कमीच तुमचा एसईबीसी कॅटेगरीचा पण कट ऑफ लागेल, त्याच्यासाठी पण चार वेकन्सी होत्या आणि एकशे साठच्या आसपास जर तुमचा स्कोर येत असेल तर तुमचा कट ऑफ जो आहे तो क्लिअर होईल. म्हणजे कट ऑफ अंदाजित असा आहे की एसईबीसी कॅटेगरीसाठी एकशे साठ मार्क्स हा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा एस सी कॅटेगरी जे आहे त्यांच्यासाठी पण चार वेकन्सीज होत्या आणि त्या अकॉर्डिंगली वन फिफ्टी मार्क्स हा त्यांचा कट ऑफ लागू शकतोय. तर हे सगळे अंदाजित कट ऑफ आहेत. जर तुम्हाला स्क्रीनशॉट हवा असेल तर तो देखील काढून घेऊ शकताय. ठीक आहे, पहा एस सी कॅटेगरीसाठी फोर वेकन्सीज आहेत आणि वन फिफ्टीच्या आसपास जो आहे तुमचा कट ऑफ लागू शकतो.
त्यानंतर आपण बघूया एन टी बी कॅटेगरीसाठी एक वेकन्सी होती आणि त्याच्या अकॉर्डिंगली एकशे साठच्या दरम्यान तुमचा पण कट ऑफ लागणार आहे, कारण वेकन्सी एकच आहे, कॉम्पिटिशन जास्त असणार आहे. ठीक आहे, तर एकशे साठचा जर तुमचा स्कोर येत असेल तर तुम-, तुमचा कट ऑफ जो आहे तो क्लिअर होऊन जाईल. त्यानंतर आहे एन टी सी कॅटेगरी, यांची पण एकच वेकन्सी होती आणि कट ऑफ अंदाजित जो आहे तो एकशे साठच्या आसपासच लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहेत अंशकालीन जे काही उमेदवार आहेत त्यांच्या दोन वेकन्सी होत्या आणि त्याच्या अकॉर्डिंगली दोन वेकन्सी आणि कॉम्पिटिशन, आपण जेव्हा कट ऑफ डिक्लेअर करतो किंवा अंदाजित कट ऑफ कॅल्क्युलेट करतो त्यावेळेस त्याच्या, त्याच्या काही वेकन्सी आहेत, वेकन्सी आणि त्या, त्या अकॉर्डिंगली स्टुडंट्सनी दिलेली एक्झाम म्हणजे नंबर ऑफ स्टुडंट्स किती होते, तर टोटल सहाशे अडुसष्ट पद-, पदांसाठी अडुसष्ट हजार पेक्षा जास्त स्टुडंट्सनी जे आहेत ती एक्झाम दिलेली आहे. त्याच्यामुळे कट ऑफ अंदाजित काढत असताना या सगळ्या बाबींचा विचार केला जातोय. अ, त्यामुळे बघा खेळाडू जे आहेत त्यांच्यासाठी पण एक वेकन्सी होती आणि एकशे वीस जर मार्क्स तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही, अ, स्व-, स्वतःला सेफ स्कोर आहे असं कन्सिडर करू शकताय. <coughs> सॉरी. त्याच्यानंतर आहे माजी सैनिक कॅटेगरी, यांच्यासाठी पण एक वेकन्सी होती, एकशे दहा मार्क अंदाजित कट ऑफ यामध्ये लागू शकतोय. त्यानंतर आहे दिव्यांग, यांच्या दोन वेकन्सी होत्या आणि त्यांचा कट ऑफ चौऱ्याण्णव एवढा लागू शकणार आहे. अ, त्यानंतर प्रकल्पग्रस्तांसाठी पण एक वेकन्सी होती आणि हंड्रेड प्लस जर स्कोर येत असेल तर तुमचा स्कोर सेफ आहे, अंदाजित कट ऑफ तेवढाच लागण्याची शक्यता आहे. तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की एएनएमचं जी काही, अ, अडोतीस जागा होत्या किंवा याच्यासाठी वेकन्सी आलेली होती नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, त्यामध्ये डिफरंट कास्टसाठी या वेकन्सी आलेल्या होत्या आणि कास्टच्या अकॉर्डिंगली तुमचा किती कट ऑफ लागू शकतोय हे आपण बघितलेलं आहे. अंदाजे कट ऑफ आहेत, त्याच्यामुळे जर तुम्ही या जो, तुम्हाला जर एवढे मार्क्स मिळत असतील अंदाजे तर तुम्ही स्वतःला स्व-, तुमचा स्कोर जो आहे तो सेफ स्कोर आहे असं कन्सिडर करू शकताय. ठीक आहे, तर बघा हा, अ, अंदाजे तुमचा सेफ स्कोर आहे. आणि त्याच्यानंतर जो काही तुमचा, आणि याच्यामध्ये बघा काही शिफ्ट डिफिकल्ट असतात, काही इझी असतात, मग नॉर्मलायझेशन जे आहे ते देखील केलं जाणार आहे. अ, तुमची सेकंड आन्सर की रिलीज झाल्यानंतर, अ, त्यानंतर नॉर्मलायझेशनची प्रोसेस होणार आहे आणि फायनल जो तुमचा रिझल्ट तुमच्या हाती येणार आहे तो नवी मुंबई महानगरपालिकेने डिक्लेअर केल्याप्रमाणे अठ्ठावीस ऑगस्ट नंतर ते नऊ सप्टेंबर किंवा दहा सप्टेंबर पर्यंत तुमचा रिझल्ट जो आहे तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर बघा या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की एएनएम चा अंदाजित कट ऑफ हा कितीपर्यंत लागू शकतोय त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितलेली आहे. त्यानंतर लक्षात घ्या, अ, जे काही डीएमईआर आहे किंवा, अ, आर आर बी ची न्यू रिक्रुटमेंट जी आलेली आहे त्याच्यामध्ये फार्मसिस्ट या पदासाठी फार चांगल्या वेकन्सीज आहेत. तर, अ, फार्मसिस्ट आहेत, नर्सिंग सुपरिटेंडंट आहेत, तर त्या रिगार्डिंग या न्यू बॅचेस म्हणजे एएनएम जेएनएम ची पण न्यू बॅच सुरू झालेली आहे अकॅडमीमध्ये आणि फार्मसिस्ट लॅब टेक्निशियन यांची पण नवीन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. त्यामध्ये जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात.
या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की नवी मुंबई महानगरपालिकेमधील ए एन एम ची जी पोस्ट आहे त्यासाठी अंदाजित कट ऑफ किती लागू शकतो. अशाच या व्हिडिओ मार्फत तुमच्यापर्यंत अशीच इन्फॉर्मेशन पोहोचवली जाते. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.